उद्योगनगरी म्हणून ओळख असलेल्या पिंपरी चिंचवडमध्ये साकारला जातोय जगातील सर्वात उंच असा छत्रपती संभाजी महाराजांचा पुतळा. हे काम अंतिम टप्प्यात आले असून येत्या काही दिवसातच लोकार्पण सोहळा पार पडणार आहे. उद्योगनगरीने पुतळ्यासमोर जवळपास तीन हजार ढोल, एक हजार ताशा, त्याचबरोबर पाचशे ध्वज अशातच महाराजांना मानवंदना देण्यात आली. येत्या दोन ऑक्टोबर रोजी दसऱ्याच्या दिवशी शस्त्रपूजा करण्यात येणार आहे. त्यानंतर भव्य दिव्य असा लोकार्पण सोहळा करण्याचा कार्यक्रम होणार असल्याचं भोसरीचे आमदार महेश लांडगे यांनी कळविले आहे. महाराजांना मानवंदना देताना आमचे ऊर भरून आले असून उद्योगनगरीने महाराजांना अतिशय ऐतिहासिक मानवंदना दिली आहे. आजच्या मानवंदनासाठी उद्योगनगरीमधून मोठ्या प्रमाणात तरुण तरुणाईने हजेरी लावल्याचे देखील पाहायला मिळालं. हा पुतळा तब्बल एकशे चाळीस फूट उंच असून पुतळ्याची उंची ही शंभर फूट आहे, तर पुतळ्याचा चौथरा हा पन्नास फुटाचा आहे. हा पुतळा जगातील सर्वात उंच पुतळा असून या पुतळ्यामुळे महाराजांची ख्याती जगभरात पोहोचण्यास मदत होणार असल्याचा यावेळी आमदार महेश लांडगे यांनी आपले मत मांडले.
आज कार्यक्रम ठेवला होता. आम्ही आपण ज्या दिवसापासून भूमिपूजन केलं त्या दिवसापासून आजपर्यंत आम्ही वेगवेगळे उपक्रम इथं करतो. आज आपण पाहिलं असेल गणेश उत्सवाची आता सांगता झाली. गणेश उत्सवाच्या अगोदर ढोल ताशा पथक हे सराव करत असतं. मग गणपतीचा निरोप झाल्यानंतर, गणेश विसर्जन झाल्यानंतर ते ढोल ताशा पथक आपले ढोल सोडतं. तर आम्ही असं ठरवलं होतं की ढोल ताशाच्या माध्यमातून एक मानवंदना द्यायची आणि मानवंदना देत असताना सगळ्या आपल्या या महासंघाला, ढोल ताशा महासंघाला एकत्र करून हा कार्यक्रम घ्यायचा, उपक्रम घ्यायचा. त्याला इतका मोठा प्रतिसाद, इतकं मोठं म्हणजे सहकार्य, इतका म्हणजे भर भरघोस असा म्हणजे मला शब्द सुद्धा एवढा मोठा उत्साह इथे लोकांमध्ये पाहायला मिळाला. मला खरंच या कार्यक्रमाचा म्हणजे आणि जे आमचं दोन तारखेला विजयादशमी दिवशी शस्त्रपूजन आहे, त्यानंतर आम्ही ज्यावेळेस हा जे स्मारक आहे, हे जे स्मारक आहे धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांचं, ज्यावेळेस आम्ही हे लोकार्पण करू त्यावेळेस त्या उत्साह हा याच्यापेक्षाही द्विगुण असेल आणि संपूर्ण हिंदुस्थानमधनं या ठिकाणी असंख्य हिंदू बांधव माझे या ठिकाणी येतील.
दादा, ऐतिहासिक असं स्मारक झालेलं आहे, ऐतिहासिक अशी मानवंदना देण्यात आली आहे. पिंपरी चिंचवड वासियांची हे श्रेय मिळत आहे, काय त्याविषयी काय भावना आहे?
पिंपरी चिंचवड महानगरपालिका, पी एम आर डी आणि विशेषतः राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि उपमुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे, ज्यावेळेस त्यांच्याकडे नगर विकास खातं होतं, आम्ही ही जागा ज्यावेळेस मागितली त्यावेळेस या दोघांनी आम्हाला म्हणजे दोन हजार चोवीसच्या आधी ज्यावेळेस एकनाथभाई मुख्यमंत्री होते आणि देवेंद्रजी उपमुख्यमंत्री, त्यावेळेस ही जागा आम्हाला या स्मारकासाठी त्यांनी दिली. त्यामुळे आज आम्ही एवढं करू शकलो. आणि याच्याही मोठ्या पुढे जाऊन या ठिकाणी आल्यानंतर आम्ही एक नाविन्याचा उपक्रम या ठिकाणी करतोय, ज्याच्यामध्ये आतापर्यंत लोकांनी म्हणजे सगळ्या हिंदुस्थाननी, जगाने, विश्वानी कथेच्या माध्यमातून असेल, चित्रपटाच्या माध्यमातून असेल, धर्मवीर संभाजी महाराजांच्या माहिती त्यांना मिळालेली आहे. इथं आल्यानंतर ते अनुभवणार आहात की सच्च छत्रपती संभा धर्मवीर संभाजी महाराजांचं बलिदान आणि त्याच्या त्यांच्यावर झालेल्या चाळीस दिवसाच्या ज्या काही यातना आहेत त्या सगळं आपण इथं अनुभवणार आहोत.
दादा, काही अंतरावर इथून म्हणजे संभाजी महाराजांची बलिदान भूमी आहे आणि इथे मोठे स्मारक होत आहे. जागतिक स्तरावर ह्या जागेची नोंद होईल आणि या स्मारकाची नोंद होईल अशी अपेक्षा आहे.
ते तर आमचं धर्म वडू तुळापूर हे आमचं तर तीर्थस्थान आहे, आमचं धर्मस्थान आहे ते, त्याची बरोबरी आम्ही इथं नाही करू शकणार. पण आपण या स्मारकाच्या माध्यमातून जगामध्ये स्टॅच्यू ऑफ हिंदूभूषण या नावानं आपण जगाच्या आता कानाकोपऱ्यात आपण जाऊ आणि एवढं मोठं शिल्प, एवढं मोठं स्मारक करताना प्रशासनानं, इथल्या सगळ्या लोकप्रतिनिधींना, सगळ्या राजकीय पक्षांनी मला फार मोठी मदत केली.